माझ्या तमाम शेळीपालक बंधूंनो, मी मुकुंद पालकर, सौंदा आंबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मित्रांनो, हिवाळा तर संपलेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी थंडीचे दिवस असू शकतात. माझ्याच एका शेळीपालक बंधूंना मला असे कॉमेंट करून सांगितलं की तुम्ही हिवाळ्यामध्ये अति थंडीमध्ये ज्या ठिकाणी थंडी असेल त्या ठिकाणी पिल्लांचं संरक्षण कसं करताय. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, अडचण आल्याशिवाय मार्ग कधीच सापडत नाही. प्रत्येक माणसाला अडचण यावी. फुकटचं मिळालं ना तो माणूस जीवनामध्ये सक्सेस कधीच नसतोय. प्रत्येकाला अडचण यावी, अडचण आल्याशिवाय त्याची किंमत त्याला कळत नसते. जसं भूक लागल्याशिवाय भाकरीची किंमत कळत नाही बघा. कुठलीही गोष्ट आपल्याला ज्यावेळेस नसेल ना त्याची किंमत कळते. आपल्याला एखाद्या चादराची किंमत थंड वाजल्याशिवाय कळत नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्याला ज्यावेळेस आपल्याकडं थंडी असते त्यावेळेस काय होतं, बऱ्याच पिल्लांना सर्दी होणे, नाकाला शिंबूड येणे अशा प्रकारचे प्रकार सर्रास घडतात. मग ते होऊच नये बाबा, त्याला काय करावं लागेल? मित्रांनो, जास्त अवघड नाही आहे. आता आमच्याकडे तर थंडी तितकी नाही आहे, थोडीफार थंडी आहे, तरी पण तुम्हाला मी सांगतो. आता मी काय केलेलं आहे, फक्त पन्नास रुपये खर्च येतो बघा. पन्नास रुपये त्या होल्डरला लागतात आणि चाळीस रुपये नंतर ते ट्यूब जर तुमची खराब झाली तर ट्यूब लागते. हे बघा, मी एक ट्यूब दाखवतो तुम्हाला. हे बहुतेक तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत नसेल, कारण का आधी प्रक प्रखर असणारा ह्याचा प्रकाश आहे आणि त्या प्रकाशामुळं हे ट्यूब तुम्हाला बहुतेक मी दिसत नसावी, पण हा ट्यूबचा प्रकाश आहे बंधूंनो. हे पाचशे वॅटची ट्यूब आहे. ह्याच्या जवळ माणूस उभा जर राहिला ना तर शंभर टक्के किती थंडी असू द्या माणसाला गरमते. आणि ज्यावेळेस पिल्लांना एक दोन दिवस तुम्हाला फक्त त्या ठिकाणी थोडे पिल्ला असे हे करायचे तर त्या ठिकाणी कणात लावायचे, किंवा जेणेकरून पिल्लू त्या ठिकाणी थांबलं पाहिजे, किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये जरी केलं तरी चालतंय. हे जर तुम्ही केलं तर पिल्लांना कसल्याच प्रकारची सर्दीला होत होणार नाही, त्याला थंडीच वाजणार नाही. पिल्लू काय करतंय, जितकं त्याला थंडी वाजेल तेवढं जवळ बसते. आणि त्याप्रमाणे त्याच्यामुळे काय होतंय, त्या पिल्लाला त्या थंडीपासून बचाव होण्यासाठी जर तुमचं शेड थोडं मोठं असेल तर ह्या ठिकाणी एक मी होल्डर लावलेलं आहे बघा, तुम्हाला होल्डर मी दाखवतो. आता सध्या त्याच्यामध्ये ट्यूब सध्या शॉर्ट झाली म्हणून मी काही टाकली नाही. हे बघा, हे होल्डर, हे प्रत्येक पाच दहा फुटावर किंवा पंधरा फुटावर वीस फुटावर ज्या ठिकाणी तुमच्या शेळ्या सर्रास बसतात, शेळ्यांचा एक विशिष्ट प्रकारचा बसण्याचं एक ठिकाण असतं बघा. तुम्ही काहीही करा, शेळी त्या ठिकाणी शंभर टक्के जाऊन बसते. त्या ठिकाणी तुम्ही एक पाचशे वॅट असेल, हजार वॅट असेल, हे असणाऱ्या एकदा चार पाच ट्यूब जर तुमच्या असणाऱ्या शेडमध्ये जर तुम्ही लावल्या, पहिलं तर काम तुम्हाला शेड पूर्ण बंदिस्त करावं लागेल. चहूकडून ताडपत्रे असेल किंवा बोंद्रे असतील किंवा आमच्याकडे त्याला मेन कापड म्हणतो, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल, साड्या असतील, ह्याप्रमाणे जर तुम्ही बंद केलं आणि त्याच्यानंतर जर ज्या ठिकाणी शेळ्या एक समूहानं बसतात त्या ठिकाणी जर हे पाचशे वॅटचं ट्यूब तुम्ही त्या ठिकाणी लावलं तर तुम्हाला एक टक्का नव्हे, मी शंभर टक्के सांगतो, त्या पिल्लांना त्या शेळ्यांना कसलीच सर्दीचा किंवा कसलाच थंडीचा त्रास होणार नाही आणि त्या थंडीपासून जे आजार होणार आहेत शेळ्यांना अजिबात होणार नाहीत. तर बंधूंनो, कधीही माणसाला अडचण यावी आणि अडचणीतूनच माणूस मार्ग काढतो. हे बघा, त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगतो, मी माझ्याकडे जे कोंबडी पालन होतं म्हणजे जेणेकरून मी ते बंद केलेलं आहे, त्याचे असणारे हे खाद्याचे ट्रे, ह्याचाच वापर मी ह्यांना खाद्य शेळ्यांना खाद्य टाकण्यासाठी केलेला आहे. ह्याचा मला असा एक फायदा झाला की शेळ्यांनी सांडायचं म्हणलं तरी त्याच्यातलं सांडत नाही, जितकं त्याला लोटल तेवढं ते वरी पुढं सरकलं जाते, एक टक्कासुद्धा त्याच्यातलं खाली सांडत नाही. आणि शेळी ज्यावेळेस तिला खाऊ वाटते त्यावेळेस ते शेळी खाती. आता मी काय टाकलं याच्यामध्ये, ऊसाच्या जी फुटवे असतात त्या फुटव्याची कुटी करून असणारी मी ह्या ठिकाणी टाकलेली बघा. शेळी असेल, पिल्ले असतील, एकदम त्या ठिकाणी चवीनं खातात. त्याकरिता मित्रांनो जरूर जरूर मी तर म्हणतो प्रत्येक शेळी पालकाला, कारण अडचण यशाची जननी बघा, अडचण आल्याशिवाय तो माणूस त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. सगळं जर तुम्हाला जर फुकट मिळालं, सगळं जर पैशानं मिळालं तर तो शेळी पालक सक्सेस होत असतील अपवादात्मक, पण सरासरी सक्सेस होणार नाही. त्याला त्याची जाणच पाहिजे. थोडी तरी अडचण यावी, हे झाल्यानंतर मी काय करू, त्याचं रोजचं असणारं चित्त, त्याचं रोजच्या असणाऱ्या रुटीनमध्ये त्याला अडचण दिसली पाहिजे आणि त्या अडचणीतून तो तापून निघाला पाहिजे. आणि बंधूंनो, असा तापून निघालेला शेळीपालक, असा तापून निघालेला बे बेरोजगार तरुण त्याच्या जीवनामध्ये शंभर टक्के सक्सेस होणार. पण तुम्हाला अडचण आली पाहिजे आणि त्या अडचणीवर न रडता लढलं पाहिजे, प्रत्येकाला विचारलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, मी इतका जरी मोठा असेल, माझ्या वयानं मोठा असेल, तरी मी लहानात लहानाला पण विचारतो, कारण माणूस आयुष्यभर शिकत असतो. शंभर गोष्टी येतील पण एखादी गोष्ट त्या माणसाला येत नसते. तरी प्रत्येकाला विचारा, तुमचे जवळचे शेळी पालक असतील त्यांच्या संपर्कात राहा, त्यांच्याशी अडीअडचणीची देवाणघेवाण करा, त्यांच्याशी चर्चा करा. आणि कधीही तुम्हाला सांगतो, हेवा देवा मग हेवा देवा मत्सर ह्या प्रकारचं सोडून तुम्ही विकासात्मक कसे पाऊल उचलता येतील असं प्रत्येकासमोर वागा. बंधूंनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कुठलीच अडचण येणार नाही हे तुम्हाला मी छाती ठोक सांगतो. आणि त्याकरता बंधूंनो, तुम्हाला समजा ह्याच्या पुढची एखादी काही अडचण आली येत असेल, तुमच्या ह्याच्यामध्ये काही अडचणी वाटत असतील तर मला कॉमेंट करून जरूर सांगा. मी माझ्या परीनं जे की मी करतोय कारण मी शून्यातून वर आलेला शेळीपालक आहे. ना मला कुठली मदत मिळाली किंवा मला मला कुठं कुणी काही हेल्प केली किंवा तू हे करावं कुणी डायरेक्शन दिलं नाही आहे. मी ज्यावेळेस मला ही अडचण तयार झाली, माझं कोंबडी पालन बंद पडलं, मी आता काय करावं, एवढं मोठं इन्व्हेस्टमेंट केली आणि ह्या ठिकाणी मी काय करू, आणि त्याच ठिकाणातून एक असा अंकुर तयार झाला आणि त्या अंकुराचं मी आता वटवृक्ष करावा कसा होईल ह्याच्याकडे माझी वाटचाल आहे बंधूंनो. त्याकरता तुम्ही सुद्धा हिंमत न हरता, अडचणी तर शंभर टक्के येतात हो, कुणाला अडचणी येणार नाहीत, प्रत्येक माणसाला अडचण आहे, पण त्या अडचणीवर तुम्ही मात कशी करता येईल, त्या अडचणीला तुम्ही योग्य असणारा रस्ता कसा निघेल हे विचार करा ना. त्याला ती दोष देऊ नका, ह्याचं काही खरं नाही रे बाबा, हे फेलच जाते, तरी म्हणलं होतं मी कर नका करू, अशा प्रकारचं नकारार्थी उत्तर तुमच्या शब्दकोशामध्ये जर असेल तुम्ही कधीच वर येणार नाही. त्याकरता बंधूंनो, हे असणारा तुम्ही मी सांगितलेला हा जर इलाज तुमच्या शेडमध्ये केला तर तुमच्या शेळ्यांना थंडीपासून शंभर आणि शंभर टक्के बचाव होईल. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला शेळीला अजून तिची ऊर्जात्मक जर मधून जर वाटत असेल किंवा शेळीला अंदरुनी तिच्या शरीरामधून जर ऊर्जा तयार व्हावी असं वाटत असेल तर शेळीला गरम बाजरी असेल किंवा मोहरीचं तेल आणि लसण हे जर कडवून जरी तुम्ही पाजलं, बाजरी एक वेगळी भरडून चारा आणि मोहरीचं तेल आणि लसण जर कडवलं, आपण फोडणी देतो का नाही, त्याप्रमाणे जर लसण कडवलं आणि ते जर थोडं थोडं शेळ्यांना पाजलं तरी शेळ्यांना सर्दी सरासरी होत नाही. कारण शेळीचं शरीर मधून बघा, एखाद्या सशक्त माणसाला थंडी वाजत नाही बघा, आणि जी अशक्त माणूस आहे त्याला जरूर थंडी वाजते. तुम्ही आपल्या शरीरावरून घ्या मित्रांनो, शेळीचं शरीर आणि आपलं शरीर जवळजवळ सारखं. जर आपण तंदुरुस्त असाल तर आपल्याला रोगसुद्धा जवळ येत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक शेळीचे, त्या शेळीला जर तुम्ही चांगलं खाद्य, चांगलं असणाऱ्या प्रोटीनचं खाद्य त्या ठिकाणी तिला दिलं तर शेळीला सुद्धा त्या रोगाचा प्रादुर्भाव जवळजवळ होणार नाही. त्याकरता बंधूंनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला, जर आवडला तर लाईक करा बंधूंनो, आणि एक विनंती आहे की सदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या व्हिडिओचा उपयोग एखाद्या शेळीपालकाकडं जरूर होईल आणि ह्या व्हिडिओचा त्या शेळीपालकाला फायदा होईल. बंधूंनो, तुम्हाला काही लाईक करायला, सबस्क्राईब करायला कुठला पैसा लागणार नाही. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी येथेच थांबतो. पुढील अडचणीला पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय भारत.